साहेब नमस्कार, आपलं नाव काय?
मी सचिन देटे.
यावेळेस आमदारकीला कोणाची हवा आहे?
आमदारकीला आता देवराम शेठ लांडे, अं, म्हणजे आमच्या आदिवासी भागातून तर त्यां- त्यांना जास्त पसंती
का बरं, लांडे साहेबांनी काय काम केले असं?
आहे. लांडे साहेबांनी पहिले दोन अडीच वर्ष आमच्या जिल्हा परिषदला उभे होते. जिल्हा परिषद उभे असताना म्हणजे त्यांनी प्रत्येक माणसाचा, आता कोणाचं काही पण असो, सुखदुःखामध्ये त्यांनी अनेक वेळा म्हणजे मदत केलेली आहे आमच्या लोकांना.
तुमचं नक्की लांडे साहेबांना सपोर्ट आहे का पण?
हो, शंभर टक्के.
हा?
हो, शंभर टक्के.
येतात का लांडे साहेब इकडं तुमच्याकडे?
हो, लांडे साहेब चोवीस तास असते आमच्याकडे. म्हणजे अं, कुठे ऍक्सिडेंट होऊ, कुठे क- मौती होऊ, त्याच्यासाठी लांडे साहेब हे धावून उभे राहतात. नाही, आमचा अं, चार गावचा तर शंभर टक्के पाठिंबा लांडे साहेबांनाच असणार आहे.
साहेब नमस्कार, काय नाव तुमचं?
दादभाऊ नामदेव दुटे.
कुठलं गाव आहे?
मुताणे.
आता ह्यावेळेस आमदारकीला कोणाची हवा आहे?
सध्या आता असं मला कळतंय, आपले लांडे साहेब उभे राहतात. तर लांडे साहेब जर उभे राहिले तर आमचे म्हणजे आपला हा आदिवासी माणूस आहे, आपल्या हक्काचा माणूस आहे, आपल्या कुठले म्हणजे आडे अडचण असू दे ते धावून येतात. त्यासाठी लांडे साहेब जर उभे राहिले तर आमचा आदिवासी संपूर्ण भाग हे त्यांच्याच पाठीशी असणार, याच्यात काही हे नाही.
पण त्यांना पक्षाकडनं तिकीट भेटेल का?
अहो, पक्षाकडून भेटू द्या, नाही तर ते अपक्ष राहू द्या. पक्षांनी नाही जरी दिली, ते जरी अपक्ष राहिले तरी आम्ही त्यांनाच सपोर्ट असणार आहे. पक्ष कुठलाही असू द्या, सपोर्ट मात्र.
या पंचवार्षिक आमदार तर तेच असणार आहे. या पंचवार्षिक आमदार देवराम शेठ लांडेच असणार.
लांडे साहेबांनी भरपूर सुविधा केलेली आहेत. यावेळेस ते जे या वतीनं सध्या आपला अध्यक्ष आहे, त्या टायमाला आपल्या जांभळीचा रोड त्यांनी मार्गी लावला.
तुमचा फोन उचलतात का लांडे साहेब?
हो, अहो, माझं एक काम पंचायत समितीला होतं, मी लांडे साहेबांना कॉल केला, त्यानंतर लगेच त्यांनी काम केलं.
तुम्ही नक्की शंभर टक्के करताल का मतदान?
अहो, एकशे आणि एक टक्का, शंभर टक्के नाही, एकशे आणि एक टक्का. आणि मी एकटाच नाही तर आमचे सर्व आदिवासी भाग त्यांना हे सपोर्ट करणार आहेत. परंतु आमचे जे आदिवासी भाग आहे वरती कोपरे, मांडवे, अं, मुताळणे, जांभूळशी सर्वांचा त्यांना भक्कम पाठिंबा आहे. अहो, पैसे नसू द्या ना, आम्ही जर घरचे शं शंभर रुपये जरी काढले तर आपले आदिवासी आज एवढी जनता आहे, बघा पैसे किती होतील. शंभरच काढायचे, जास्त नाही काढायचे.